अस्सलाम वालेकुम, आदाब अँड जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजचं जे माझ्या चेहऱ्यावर जे तुम्हाला जे स्माईल दिसते त्याचं एक कारण आहे. जसं लहानपणी आपण डी डी सह्याद्रीवरती आपण चित्रपट बघायचो, शनिवार आणि रविवारी लागायचे. आता हे कोणाकोणाच्या लक्षात आहे ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा.
चल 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 चल.
तर मी आई अ, म्हणजे आईने आता बाजारला गेली होती आणि आईने बाजारला गेल्यानंतर शेवचूड आणि भेळ आणली. ती म्हटलं ते खाता खाता बघावं सहज लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक मामांचा कोणाचा सिनेमा लागला आहे का ते. आणि ते बघण्याकरिता मी जसा टी व्ही ऑन केला, शेमारू मराठी म्हणून एक चॅनल आहे, तर त्या चॅनलवरती बघतोय तर काय माझा सिनेमा लागलेला त्याच्यावरती. पहिला मराठी सिनेमा ज्याच्यामध्ये केवळ पंधरा ते वीस सेकंदाची माझी भूमिका. ये देखा बा, यहाँ पे यहाँ पे हम गंज के पास बैठे हम. ये देखो आपा, ये देखो, यहाँ लाल टी शर्ट में देखो, ये लाल टी शर्ट में, ये देखो. सासूच्या घरात जावयाची वरात. दिग्दर्शक पितांबर काळे, प्रेमाताई, मिलिंद गवळी, निशा परुळेकर आणि मी. माझ्यासोबत ज्या मुलीने काम केले ती खूप मोठी यूट्यूबर आहे, ऐश्वर्या बर्दे. लवकरच तिच्यासोबतसुद्धा मी मुंबईला जाऊन एक ब्लॉग बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवेल तिथे. पण हा व्हिडिओ नक्की बघा. पंधरा ते वीस सेकंदाचा माझा तो व्हिडिओ आहे आणि जेवढे आत्तापर्यंत मी सिनेमात काम केलेलं आहे ते सगळे व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटते ते प्लीज कमेंट करायला विसरू नका. Thank you.